एक दिग्गज मराठी अभिनेते आहेत. त्यांचे नाव आहे dr mohan Agashe, जे मानसोपचार तज्ज्ञही आहेत. करिअरच्या सुरुवातीला त्यांनी मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम केलं, पण अभिनयाची आवड असल्याने ते या क्षेत्रात आले. इथेही आपल्या दमदार अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. नाटकांबरोबरच मराठीसह हिंदी सिनेमांमध्येही त्यांनी काम केलं आणि आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे यांचा जन्म 23 जुलै 1947 रोजी झाला होता. ते सुरुवातीपासूनच अभ्यासात हुशार होते. त्यांनी पुण्यात त्यांचे शिक्षण पूर्ण केले. इथे त्यांनी बीजे मेडिकल कॉलेजमधून MBBSची डिग्री घेतली. त्या काळी MBBS होणं ही खूप मोठी गोष्ट होती. नंतर मोहन आगाशे यांनी मानसोपचारात पदव्युत्तर पदवी घेतली. पदव्युत्तर शिक्षण घेताना त्यांना अभिनयाची आवड निर्माण झाली. मोहन आगाशे यांनी मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम सुरू केलं. त्याचबरोबर ते अभिनयही करू लागले. त्यांनी मराठी, हिंदीसह इतर भाषांमधील चित्रपटांमध्येही काम केले आहे. या सर्व भाषांमधील चित्रपटांमध्ये त्यांच्या अभिनयाचे खूप कौतुक झाले होते. अग्निहोत्र, एका लग्नाची तिसरी गोष्ट, गुंता हृदय हे या मालिकांमध्ये मोहन आगाशे यांनी काम केलं होतं. मोहन आगाशे यांनी पुण्यातील बीजे मेडिकल कॉलेज आणि ससून हॉस्पिटलमध्ये देखील काम केले आहे.